नमस्कार, Rupali Kamadi ब्लॉग्समध्ये स्वागत आहे. आज आपण इथे oats बनवत आहे. खूप सोपी आहे बनवायला आणि मुलं ड्रायफ्रूट्स खात नसतात, तर या प्रमाणात आपण सहज मुलांना देऊ शकतो. इथे मी कढई घेतलेली, कढईमध्ये दूध टाकलेलं. दूध उकळी आले की आपण oats टाकूया. oats शिजू द्यायचे. बघा, छान असे oats शिजत आहे. आता आपण ड्रायफ्रूट्स टाकूया. मी माझ्या बाळाला या प्रमाणातच ड्रायफ्रूट्स देत असते, तो असे ड्रायफ्रूट्स नसते खात. बघा, सहज या प्रमाणात मुलांना आपण ड्रायफ्रूट्स देऊ शकतो आणि oats खाणे खूप छान आहे. इथे मी साखरचा पण वापर नाही करत आहे. oats मी गुळापासून बनवत आहे. बदाम आणि काजू छान असे बारीक किसून टाकून घेतलेले आहे. oats शिजत आले की आपण यामध्ये गूळ टाकूया. मी गूळला किसून घेतलेला आहे आणि आता oats शिजत आलेले आहे, यामध्ये गूळ टाकून घेत आहे. गुळाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता आपण मिक्स करून घेऊया. छान असे oats मध्ये गूळ मिक्स करून घेतलेला आहे. याप्रमाणे आपण बाळांसाठी, मुलांसाठी oats सहज बनवू शकतो आणि मुलांना खाण्याकरिता देऊ शकतो. छान असे oats बनलेले आहे. वरून मी ड्रायफ्रूट्स किसून टाकलेले आहे. या प्रमाणात, या प्रकारे तुम्ही पण बनवून बघा. आता आपण दुसरी रेसिपी बघूया.
नमस्कार, Rupali Kamadi ब्लॉग्समध्ये स्वागत आहे. इथे मी एक कढई घेतलेली आहे. जाडसर कढई घ्यायची, यामध्ये क्रीम असतं ते दूध घ्यायचं. दूध घट्ट लवकर येत असतं. ही रेसिपी बनवण्याकरिता मेहनत तर लागतं, पण ही डिश खायला पण छान लागतं. दुधापासनं दोन डिश कसे बनवायचे ते मी या व्हिडिओमध्ये दाखविणार आहे. आता रक्षाबंधन आहे, स्वीट डिश तर बनवायचीच असते, तर आपण या व्हिडिओमध्ये दोन स्वीट डिश बघूया.
दूध छान घट्ट येऊ द्यायचं. बघा, छान असं घट्ट आलेलं आहे. यामध्ये आपण खोवा टाकूया. पटकन बनणार या प्रमाणात या पद्धतीने मी दोन रेसिपी सांगत आहे. खोवा टाकलेला आहे. खोवा टाकल्यानंतर पुन्हा थोडं शिजू द्यायचं. छान असं शिजलेलं आहे. यामध्ये टाकूया साखर. साखरचं प्रमाण कमी जास्त करू शकता. मी इथे कमी प्रमाणातच साखर टाकलेली आहे. ही बनलेली आहे बासुंदी. बासुंदी बनलेली आहे. आता आपण यापासूनच मिठाई बनवूया. पुन्हा दुधाला मी घट्ट येऊ देत आहे आणि आता आपण मिठाई बनवूया. तुम्हाला बासुंदी बनवायची असेल तर या प्रमाणात गॅस बंद करून ठेवून द्यायचा. आता आपण मिठाई बनवूया. यामध्ये टाकलेली आहे विलायची. पुन्हा दूध घट्ट येऊ द्यायचं. बघा, सहज आपण मिठाई घरी बनवू शकतो आणि घरी बनवलेली डिश कोणती पण छानच असतं. छान असं घट्ट आलेलं आहे. माझ्या घरी तर सगळ्यांना आवडलेली, तुम्ही नक्की बनवून बघा. यामध्ये टाकूया खोबर किस आणि आता आपण मिक्स करून घेऊया. बघा, छान असं घट्ट झालेलं आहे. याप्रमाणे घट्ट करायचं आणि आता आपण थंड होण्याकरिता बाजूला एका प्लेटमध्ये काढून घेऊया. थंड झाले का बघूया. थंड झालेलं आहे. आता आपण मिठाई बनवूया. बघा, छान असं गोल गोल आकार देऊन मी मिठाई बनवून घेतलेली आहे आणि वरती मी ड्रायफ्रूट्स लावलेले आहे. खूप सोपी आहे बनवायला आणि ही मिठाई आपण सहज घरी बनवू शकतो आणि खूप चविष्ट लागतं. व्हिडिओ आवडला असेल तर please like, share and subscribe. Bye bye.